अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये स्वामींचं नामस्मरण करत आपण घरातील वास्तू, ऊर्जा प्रवाह आणि त्यातून निर्माण होणाऱ्या नशिबाच्या बदलांविषयी एक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रवास सुरू करूयात. मित्रांनो, अनेकदा आपण विचार करतो, माझ्या घरामध्ये सतत अडचणी का येतात, कामं का अडकतात, पैसा हातात टिकत का नाही, शांती का नाही? या प्रश्नांची उत्तरं कधीकधी अगदी लहान रोजच्या गोष्टींमध्ये दडलेली असतात. आणि आज आपण अशाच पवित्र, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक गोष्टी समजून घेणार आहोत. आपल्या घरामध्ये विशेषतः स्वयंपाकघरात अनेक ठिकाणी काळा कडप्पा दगड लावलेला असतो. तुमच्यापैकी देखील अनेकांच्या घरामध्ये असेलच. स्वामींचं आणि वास्तुशास्त्रांचं मार्गदर्शन असं सांगतं की काळा कडप्पा नाश, अडचणी, साडेसातीचे परिणाम वाढवणारा मानला जातो. पण याचा उपाय अत्यंत सोपा आहे. दगड फोडायची गरज नाही, महागडे दगड बसवायची देखील गरज नाही, तोडफोडही नाही. फक्त त्या कडप्प्यावर पांढरा किंवा पिवळा ऑइल पेंट द्यायचा. पण याने काय होतं, तर यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा क्षणामध्ये शांत होते आणि अडकलेली कामं सुरू होतात. ग्रहदोष विशेषतः साडेसातीचा प्रभाव कमी होतो. घरातील स्त्रीच्या आरोग्यावरचा ताण कमी होतो. दारिद्र्याचा प्रभाव कमी होऊन धनप्रवाह सुरू होतो. स्वामींचं सांगणं आहे, घरातील किचन पवित्र असेल तर घराच्या दारात लक्ष्मी स्वतः येते. घड्याळ साधी वाटणारी वस्तू आहे, पण वास्तुशास्त्रामध्ये त्याला विशेष स्थान आहे. घड्याळ म्हणजेच कुबेराचं वाहन. म्हणून जेव्हा घड्याळ थांबतं त्यावेळी ऊर्जा नाहीशी होत नाही, ती अडकते. थांबलेलं घड्याळ घराला काय देतं? घरातील पैशांच्या वाटा बंद होतात, व्यवसायामध्ये मंदी येते, घरातील आनंद स्थिरावत नाही, कर्ज वाढत जातं आणि मानसिक ताण देखील वाढतो. म्हणून घरात कितीही घड्याळं असली तरी सर्व चालू असावीत. न चालणारं घड्याळ घरामध्ये ठेवू नका. एकच घड्याळ ठेवलं तरी उत्तम, पण ते वेळेवर चाललं पाहिजे. स्वामी सांगतात, काळ थांबला की नशीब देखील थांबतं. आता आहे अडगळ, दारिद्र्य आणि आजारांचं गुप्त घर. हा अत्यंत नाजूक पण महत्त्वाचा मुद्दा आहे. काही जणांना अडगळ ठेवण्याची सवय असते. जोडरहित चपला, फुटकी भांडी, फाटके कपडे, जुनी कागदपत्र, तुटकी खेळणी, जुनी प्लॅस्टिकची भांडी, हे सगळं घरात ठेवून आपण एकच काम करतो, नकारात्मक ऊर्जा वाढवतो. अशा वस्तू घरात ठेवल्यामुळे आजारपण वाढतं, पैशांचं नुकसान होतं, कर्ज डोक्यावर बसतं, भांडणं वाढतात, घरामध्ये नैराश्य येतं. स्वामींचा उपदेश आहे, जे तुटलेलं, फुटलेलं, फाटलेलं आहे ते घरात ठेवू नका. घर स्वच्छ ठेवा, मन शुद्ध होतं. मन शुद्ध झालं की मार्ग शुद्ध होतो. त्यानंतर आहे वास्तुशास्त्र या पवित्र जागेची देणगी. 1992 पासून या पवित्र स्थळाने वास्तुशास्त्राचा अद्भुत प्रचार केला आहे. जगभरामध्ये भारतीय वास्तू आज ओळखलं जातं, त्याची मुळे याच जागेत आहेत. वास्तुशास्त्र म्हणजे घराची उभारणी, व्यावसायिक जागा, शेती, मंदिर बांधणी, पंचमहाभूतांचा समतोल, प्रकाशाचा वापर, पाण्याची दिशा, काचेचा उपयोग आणि रंगसंगती. ही फक्त इमारत बांधण्याची पद्धत नाही, हे ऊर्जा समतोलाचं विज्ञान आहे. स्वामींची इच्छा आहे की वास्तुशास्त्र लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, फक्त काही लोकांनी त्यावर हक्क सांगू नये. चाव्या आणि घरातील ऊर्जेचं रहस्य. पूर्वी मोठ्या घरात चावी ही शक्ती मानली जात असे. कुटुंब प्रमुख कमरेला चावी लावायचा, कारण ती घराची जबाबदारी, धनसंपत्तीची रक्षण करता होती. आजही काही ऊर्जा कायम लागू होतात. मुख्य चावी व्यवस्थित ठेवा, त्या चावीला स्थिर जागा द्या, चावी हरवू देऊ नका. घरातील कुलूप चावी यांचं संतुलन ऊर्जा प्रवाह ठरवतो. हे सर्व लहान वाटत असलं तरी प्रत्यक्षामध्ये घरातील नशिबावर याचा खोल परिणाम होत असतो. त्यानंतर आहे दरबारातील शिस्त आणि भक्तीचा पाया. आज काही लोक स्वामींच्या समोर खुर्च्या टाकून बसतात, मोबाईलवर गप्पा मारतात, विनाकारण आवाज करतात. हे योग्य नाही. स्वामींच्या दरबारामध्ये शांतता, शिस्त आणि आदर या तिन्ही गोष्टी खूप आवश्यक आहे, कारण जिथे शिस्त नाही तिथे स्वामींची कृपा स्थिरावत नाही. स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर असो. स्वामी भक्तांनो, आज आपण घरातील ऊर्जा, वास्तू, ग्रहदोष, समृद्धी आणि भक्ती यांच्या संबंधाचा सुंदर प्रवास केला आहे. या सर्व गोष्टी अतिशय सोप्या आहेत, पण त्यांचा परिणाम अत्यंत खोल आहे. घर स्वच्छ ठेवा, अडगळ फेकून द्या, किचनचा दगड जो आहे तो योग्य करा, घड्याळ चालू ठेवा, भक्तीमध्ये शिस्त ठेवा, स्वामींच्या नामाचा जप करा. हे केलं की घरामध्ये शांती, आरोग्य, आनंद आणि लक्ष्मी स्वतः येते. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.